नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
आपण ॲग्रोपिक इंडस्ट्रीजचं टायटन एक्स आता लॉन्च केलेलं आहे आणि त्यांचा म्हणजे याआधी आपण डेमो दिलेले होते त्याचे पूर्ण केपोटॅस नावाने, तर त्याचे रिझल्ट दादानी पाहिलेले.
टायटन एक्स घेतले.
तर त्यांनी फोन केला आणि पार्सल आल्याबरोबर ते स्वतः परभणी बसस्थानकावर आले. दादा, कशामुळे आले?
ते हळद फुगण्यासाठी, टायटन एक्स घेण्यासाठी.
हळद फुगवण्यासाठी.
हो.
दुसरे काय काय फायदे पाहिले तुम्ही?
दुसरे पुन्हा त्याचे चांगले हे होते, कटत नाही हळद.
म्हणजे शिजवल्यानंतर ढोल करताना कटत नाही?
कटत नाही, कमी होते. प्रमाण कमी होते.
बरं. आणि हळदीची साईज फुगते.
साईज फुगवते जास्त, जाडी चांगला.
बर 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 एकदा नाव, गाव आणि पत्ता सांगा.
ओमकार माधवराव काकडे.
हां.
जिल्हा परभणी, राहणार पारवा.
पारवा. मोबाईल नंबर सांगा एकदा.
7972285838.
बर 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 आता हे टायटन एक्स सोडल्यानंतर 10व्या दिवशी आपण परत रिझल्ट पाहू.
ठीक आहे.
बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
म्हणजे शेतकरी बंधूंनो, एखाद्या उत्पादनाची क्रेज अशी असते की तो जर क्वालिटी असेल त्या प्रोडक्टमध्ये तर शेतकरी बंधू डायरेक्ट बसस्टँडवर सुद्धा येतात.
हो.
बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे.
हो हो चालतं चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.